मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर आता झालेली आहे सकाळ, सात वाजलेले आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आजचं वेदर आहे, मी तुम्हाला तेच दाखवण्यासाठी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, छानपैकी असं पावसासारखं वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, अगदी छान असं पावसासारखं वातावरण झालेलं आहे पहिल्यांदाच. आणि नॉर्मल असं थंड गरमीपासून थोडीशी सुटका अशी वाटते, छान थंडी हवा सुटते. तर थोडाफार पाऊस येईल तर बरंच होणार आहे. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मी तुम्हाला दाखवते. बघा, आजचं वातावरण असं झालेलं आहे आणि थोडंसं पावसासारखं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. नॉर्मल असं ब्लॅक ब्लॅक सगळे ढग वगैरे झालेलं आहे, वादळ आलेलं आहे. हे बघा, पूर्ण असं वातावरण झालेलं आहे. पाऊस वगैरे येतो की काय सगळं मी तुम्हाला दाखवेल. हे बघा, सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला छान छान असे व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला बघूया पुढची काय कामं होतात ते, व्हिडिओ पूर्ण बघा शेवट.
तर मग सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे. माझं काम पहिलं असतं किचन ओटा अगदी धुवून चुवून क्लीन करते सकाळी उठल्यावर सर्वात आधी, कारण मला असं वाटतं की रात्री धुवून ठेवलेला असतो पण कॉक्रोच वगैरे फिरला की काय, त्याच्यामुळे मी सकाळी स्वच्छ धुवून टाकते किचन ओटा. त्याच्यानंतर सगळी भांडी अशा पद्धतीने पुसून टाकते मी. आत्ताच घर साफ केलेलं आहे पण तरीसुद्धा इतके बारीक बारीक धूळ अशी पूर्ण उडते ना भांड्यांवर, तर त्याच्यामुळे रोज सकाळी मी सगळे भांडे असे क्लीन करत असते. थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे पण अशी सगळी भांडी मी अशी पुसून घेते, झटकून घेते सगळ्या वस्तू, कारण जेणेकरून त्याच्यावरची धूळ पूर्ण जाईल आणि रोज भांडी आपली छान अशी स्वच्छ दिसतील आणि म्हणजे खूप अशी घाण नाही होत घरामध्ये. जर नाही साफ केलं ना तर खूप अशी धूळ धूळ जमते आणि पूर्ण डबे इतकी घाण होऊन जाते घरामध्ये. त्याच्यामुळे मग सकाळी उठून सगळ्यात आधी सगळी ही पुसपास वगैरे करून घेते, मग फ्रीज वगैरे पुसणं. तर जसं मी तुम्हाला म्हटलंच होतं, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तर अशा पद्धतीने घरात स्वच्छता ठेवली ना तर अगदी चांगलं असतं.
चला इथे चहा वगैरे बनवून घेत आहे मी. चहा बनवायला ठेवलेली आहे, आंघोळ वगैरे करून झालेली आहे माझी. तर चहा बनवून घेऊया म्हटलं, नाही तर मग उशीर झाला की मजा नाही येत चहा पिण्यामध्ये. त्याच्यामुळे मग छानपैकी अद्रक टाकून घेते याच्यामध्ये.
तर चहा वगैरे बनवून घेत आहे. अद्रक टाकून घेते, नाही तर मग चहाचा मसाला असतो तो टाकते मी, पण तो नाही आहे. मग त्याच्यानंतर जर काहीच नसलं तर मग एलची वगैरे टाकते. जर तुळशीची पानं भेटले ती टाका. अशी छान आपली हर्बल टी तयार होते, तीच प्यायची. सिम्पल टी नका पेत जाऊ, असंच काही ना काही चहामध्ये टाकायचं आणि मग प्यायची. तर चला आता चहा वगैरे बनवून झालेली आहेत, म्हणजे बनवायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर म्हटलं तोपर्यंत चहा बनते तोपर्यंत पूजा वगैरे करून घेऊया, कारण आताच आंघोळ वगैरे करून आलेली आहे. तर मग तुळशीची पूजा वगैरे करून घेते. डेलीचं आपलं रुटीन आहे हे, तुळशीची पूजा वगैरे करणं. देवपूजा तर सध्या यश आहे, सो व्हॅकेशन आहे तर घरी आहे, तर तोच करतो देवपूजा वगैरे सकाळची. तो नसला मग कधी नाही केली तर मग मी करून घेते. म्हणून मग म्हटलं चला तुळशीची पूजा वगैरे करून घेऊया. आणि तुळशीची पूजा वगैरे केलीच गेली पाहिजे. खूप छान आणि मन असं प्रसन्न वाटतं. गावाकडे ना खूप छान असे तुळशी वृंदावन असतात समोर, तर ते खूप छान दिसतं, घराला शोभूनही दिसतं आणि खूप छान वाटतं. मला तर ते खूप आवडतं असं गावाकडचं जे ट्रेडिशनल असं सगळं हे राहतं ना घर, त्याच्यापुढे तुळशी वृंदावन, मग छानपैकी साईडला गाईचा गोठा, खूप सुंदर दिसतं ते. आणि हे पूजेचं रुटीन असलं ना तर माझं मन अगदी छान आणि प्रसन्न असं होऊन जातं. तर तुळशीची पूजा करायला, तुळशीला फेरे मारायलासुद्धा जागा नाही आपल्यासारख्यांना आजकालच्या ह्या टायमात. तर चला असो सगळं पूजा वगैरे करून झालेली आहे. मग आली चहा वगैरे छान इथे उकळत ठेवलेली होती, छान उकळली. ब्लॅक जे चहाचं पाणी असतं ना आपलं, काळा ब्लॅक टी म्हणतात, तेच पहिले अगदी खूप उकळू द्यायचं. दूध टाकल्यानंतर चहाला जास्त उकळी आणायची नाही, आधीच तुम्हाला थोडा वेळ उकळून घ्यायची आहे चांगल्या पद्धतीने चहा. त्याच्यानंतर दूध टाकायचं. दूध टाकल्यावर थोडा वेळच अगदी त्याला उकळी आली का नंतर गॅस बंद करायचा असतो, कारण दूध टाकल्यावर चहा उकळू नये जास्त असं म्हणतात. तर त्याचं रिझनही मी तुम्हाला सांगेल त्याच्यात. म्हणजे आता म्हणतात कोणी कोणी की चहाचं असं म्हणजे जहर होतं आपल्या स्टमकसाठी, ते चांगलं नसतं. तर त्याच्यामुळे दूध टाकल्यावर चहा जास्त उकळू नाही देऊ, लगेच चहा गाळून घ्यायची. थोडीशी उकळी आली का त्याच्यानंतर मग आरामात मग चहा प्यायला तुम्हाला तर माहीत आहे, मी आरामात मस्तपैकी छान अशी चहा प्यायला बसते आरामात. त्याच्यानंतरच मी चहा पिते. मस्त फॅन वगैरे लावून घेते आणि थोडंसं पाच दहा मिनटं का होईना, घाई असली तरीही मी नंतर वाटलेस तर चहा पिते, पण घाईघाई चहा नाही पित मी कधी पण. त्याच्यानंतर चहा वगैरे पिली गेली, मग सगळे भांडे वगैरे चहाचे आवरून ठेवले. त्याच्यानंतर मग कपडे धुवून ठेवलेले होते आधीच. मग त्याच्यानंतर म्हटलं चला वाळत वगैरे घालून देऊया, कारण त्यांचं पाणी थोडं कमी झालं की नंतरच मी कपडे वाळत वगैरे घालते, कारण मग पूर्ण गॅलरीमध्ये पाणी पाणी होऊन जातं. मग आता दोरीवर आणि गॅलरीत सगळे कपडे वाळत घालून देत आहे मी इथे.
तर मग काल पौर्णिमा होती, तर पौर्णिमेचं आपल्याला इथे उत्तरपूजा करून घ्यायची असते. घरात कोणतीही पूजा मांडली तुम्ही, कोणतंही काही करा, दुसऱ्या दिवशी आपल्याला ती उचलावी लागते. ज्याच पद्धतीने आपण सागरसंधिक पूजा मांडतो त्याची उत्तरपूजाही तशीच करायची असते. मग उत्तरपूजा वगैरे करून घेत आहे. जसं सत्यनारायण आपण आता तांदूळ वगैरे टाकून पुनश्च आगमनाचं आपण देवाला प्रार्थना करतो, तर त्याच पद्धतीने तांदूळ वगैरे टाकायचं आणि पुनश्च आगमनासाठी प्रार्थना करायची आहे. इथे हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून घ्यायची. आधी तुम्हाला दिवा वा लावू वाटला तर लावा तुम्ही, कारण यशने आधीच लावला होता, सगळं झालं होतं म्हणून मी दिवा वगैरे नाही लावला. फक्त हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळूहळू सगळं उचलून घेत आहे मी. इथे फुलं वगैरे सगळे एका कॅरीबॅगमध्ये वेगळी आहे, तिच्यात जात टाकते मी. आणि हे जे तांदूळ आहे ते आपले सगळे तांदूळ जे असतात रोजचे सगळे साठवणीचे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे परत आपल्याला. मग सगळं देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती वगैरे फोटो जागेवर सगळं ठेवलेलं आहे. मग जे कलशामध्ये पाणी असतं ते इथे मी तुळशीला टाकून घेत आहे. तुळशीचं मावलं की त्याच्यानंतर मग बाकी झाडांनाही तुम्ही टाकू शकता. तर सगळं आवरून घेतलेलं आहे मीने. त्याच्यानंतर मी इथे हॉलमध्ये आलेली आहे. तर हॉलमध्ये काल तुम्हाला माहीतच आहे सगळी साफसफाई चाललेलीच आहे. मग त्याच्यानंतर सगळ्या गोधड्या वगैरे धुवून काढत आहे मी. पावसाळ्याच्या आधी ही सगळी तयारी करून ठेवत आहे. पावसाळा लागला की मग गोधड्या वगैरे आपल्याला धुता नाही येत, तर त्या थोड्याशा उन्हामध्ये टाकायच्या, ऊन दाखवायचं, तर त्याच्याने चांगलं राहतं, म्हणजे फंगल वगैरे लागत नाही. तर चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सगळं हे करून घ्यायचं आहे. मी तर धुवूनच घेत टाकलेले आहेत सगळ्या गोधड्या वगैरे, घरातले बेडशीट्स वगैरे, म्हणजे ते तर नेहमी काढतोच बेडशीट, पण गोधड्या वगैरे आपण कधीतरीच धुतो, तर ते सगळं धुणं चालू आहे. त्याच्यानंतर पडदे वगैरे सगळं सगळंच काढून घेतलेलं आहे मी साफसफाईला, तर तेही धुणं चालू आहे. तर म्हटलं पड पडदे वगैरे बदलून घेऊया, पडदे वगैरे लावून घेत आहे मी इथे. विंडोवर सगळं काढलं होतं, विंडोवरचे वेल वगैरे ते सुद्धा मी इथे धुवून घेतलेले आहे. फुलांचे असो किंवा मग लीफचे असो, आर्टिफिशियल सगळे ते धुवून मग आता मी परत इथे अरेंजमेंट करून घेत आहे सगळे. तर असं थोडंसं लावलं ना तर घराला छान लूक पण येतो आपला आणि दिसायलाही जरा बरं वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं असं काहीतरी लावलं तर. नुसतं साधं सिंपल घर ठेवलं, आपल्या जितकी हे असेल कॅपॅसिटी म्हणा किंवा जितकं थोडंफार तरी केलं ना बदल घरामध्ये तर खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी ते हा आर्टिफिशियल वेल आहे तो लावून घेतलेला आहे, अटकवलेला आहे. त्याच्यानंतर त्या साईडला इथे कंदील आहे, नाईट लॅम्प म्हणतो आपण त्याला, तो आहे. हे बघा छानपैकी अशी हे स्पॅरोचं इथे हे आहे टांगून घेतलेलं आहे मी विंडोमध्ये आणि खूप छान वाटतं हे विंडोचं जे बॅकग्राऊंड आहे मागचं जे हॉलमध्ये, तर ते खूप सुशोभित असं म्हणजे अगदी कमी लावलेलं आहे पण इतकं सुंदर दिसतं ना ते.
पडदे दुसरे बदलून घेतलेले आहे मीने. मग चला त्याच्यानंतर दुपारी तुम्हाला भेटलीच नाही मी, दुपारी थोडंसं आराम केला, मग दुसरी कामं होते ते केली. मग म्हटलं चला संध्याकाळीच भेटूया. छानपैकी आता सोयाबीनची भाजी बनवून घेत आहे मी इथे. तर त्याच्यासाठी तयारी करून घेत आहे. कांदा वगैरे कट करून घेतला, दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर कांदा कढईत टाकून दिला, मग तेल टाकते. तुम्ही आधी तेल टाका, तेल गरम झालं की मग कांदा टाका त्याच्यामध्ये आणि छानपैकी परतून घ्यायचा आहे. परतून घ्यायचा चांगला गुलाबी रंगावर आणि थोडंसं जिरंही टाकायचं असेल, तुम्हाला आवडत असेल तर, मी काही टाकलेलं नाही आहे. तर कांदा वगैरे मी तेलामध्ये इथे परतून घेत आहे. सोयाबीन टाकायची, मग सोयाबीन चांगल्यापैकी मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून घ्यायचे आहेत. थोडंसं असं क्रिस्पी लेअर सोयाबीनला आलं ना तर खूप टेस्टी असे लागतात ते खाण्यासाठी. तर तेच एक ते दोन मिनटापर्यंत छानपैकी असे परतून घेतले मीने. त्याच्यानंतर कोबीज टाकून बनवणार आहे. तुम्ही फक्त सोयाबीनसुद्धा बनवू शकता, कोबीज नाही टाकायची त्याच्यामध्ये. तर कोबीज मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा मी इथे आता टाकून घेतलेली आहे, कारण कोबीजला तिचं असं पाणी सुटतं त्याच्यामुळे तिला नंतर टाकलेली आहे. मग सोयाबीनला थोडासा असा क्रिस्पीनेस आला नसता म्हणून मी को कोबीज नंतर टाकलेली आहे. तर तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडंसं चवीपुरतं इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कोबीचं जे पाणी आहे एक्सेस ते बाहेर निघेल पाणी, त्याच्यासाठी टाकून घ्यायचं आहे. आता झाकून द्यायचं आहे थोडा वेळ, दोन तीन मिनटं. त्याच्यानंतर ताट झाकून मी काढून घेतलेलं आहे. तर हे बघा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला ते. तर अशा पद्धतीने छान अशी टेस्ट येते आणि जे पाणी आहे त्याच्यामुळे भाजी अजून छान लागते. अजून थोडा वेळ शि ठेवते मी कोबीज थोडीशी, आपल्याला जास्त सॉफ्ट पण नाही करायची आणि जास्त क्रिस्पी पण नाही ठेवायची, मीडियमच ठेवायची आहे. त्याच्यानंतर दोन टोमॅटो बारीक कट करून घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे एक ते दीड चमचा ती टाकून घेतलेली आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोसुद्धा छान असं सॉफ्ट होईल आणि हे सगळं याचं पाणी सुटेल ना तर त्याच्यामध्ये भाजी अगदी छान अशी होणार आहे आपली. त्याच्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा आणि तिखट तुम्ही किती खाता त्यानुसार टाका. लाल मिरची पावडर मी एक ते दीड चमचा टाकून घेतलेली आहे. दोन चमचे धणा पावडर टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे पॅकेट दिसतंय तुम्हाला मॅगी मसाल्यासारखे सोयाबीनच्या मसाल्याचं पॅकेट भेटतं, ते सुद्धा एक पॅकेट तुम्ही याच्यामध्ये मसाला टाका, खूप टेस्टी अशी भाजी लागते. आणि तुम्ही तुमच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता घरातल्या मेंबरांना कोणालाही, आपले मुलं स्कूलमध्ये जात असो किंवा मग तुमचे मिस्टर ड्युटीवर जाणार असतील, ऑफिसात जाणार असतील तेव्हा तुम्ही अशी छान चमचमीत भाजी मस्त देऊ शकता. अगदी टेस्टी अशी भाजी लागते. तर आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. मिक्स करायचं, दोन तीन मिनटं राहू द्यायचं वाफेवर. त्याच्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि गरमागरम इतकी मस्त आणि टेस्टी अशी भाजी होते ही. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा तुमच्या किचनमध्ये आणि तुम्हाला कशी वाटली मला इथे कमेंट करून नक्की सांगा. तर त्याच्यानंतर भाजी वगैरे बनवून झाली आहे. चपाती आधीच बनवून घेतली होती. तर हे असं सगळं सकाळपासूनचं रुटीन होतं माझं. त्याच्यानंतर लगेचच किचन ओटा अगदी स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे, म्हणजे जास्त काम वगैरे वाढत नाही. तुम्हाला नेहमीची माझी सवय, जे नेहमीचे माझ्या चॅनलवर ताई माझ्या मैत्रिणी ज्या असतील त्यांना माहीतच आहे माझं कसं रुटीन असतं ते. तर स्वयंपाक मला सवयच आहे ती, कोणतंही छोटंही काम केलं तर किचन ओटा क्लीन करते आणि तेवढी भांडी असतील तेवढी स्वच्छ मी करून घेते.
बघा, स्वयंपाक करून झालेला आहे आणि सकाळपासून मग मध्येच काही मी घेतला नाही व्हिडिओ, पण आता घेतला. म्हटलं चला छानपैकी सोयाबीनची भाजी बनवलेली आहे मी नाही तर ती बनवून झालेली आहे. रात्र झाली, आता नऊ वाजलेले आहेत. तर मध्येच राहिलं, खूप कामं होती, मग नंतर थोडासा आराम केला. आज थोडीशी गरमी कमी होती तर म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत छान चमचमीत अशी सोयाबीनची भाजी साधी सोपी आणि खूप टेस्टी तर शेअर केलेली आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.